एवढ्या लांब बसले.
ही नाही, नाही, ही खुर्ची काढा, इथे पाहायला लागेल.
नाही, असू दे ना, काढली नाही, बरोबर आहे आता.
नाही, काढू नको, नाही काढू नको ना.
नाही नाही, आता नाही. जाऊ दे, जाऊ दे, तिकडे उभे राहा. म्हणजे इकडे जवळ अशोक तिथे उभे राहा.
हा बरोबर. आयुष्य सावकाश सावकाश सावकाश. अरे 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 अरे, इथे पंचाचा निर्णय अंतिम.
माझ्या मागून या इकडनं.
हा.
अशोक पाटील, निघ ना बाहेर.
निघा. हा.
अरे मग ते खुर्ची पडणार ना.
चालत हिच्या मागे नाही राहावं, ही पटकन बसेल.
आता कोण तुमच्या मधीत नाही, लुटू नका एकमेकीला. मला पण आहे आहे.
आहेत आहेत, मधून घुसा. अरे
या, या.
हा.
बरोबर आहे.
अभी देखना है अगली विकेट कौन सा है. अगली विकेट शायद,
बाहेर बाई नुसती ऍक्टिंग करते, धावायचं ना काय नाही.
अगली विकेट शायद
काय हा बस.
चला, well try, well try, well try. चला,
हर कोई,
मला जोरात पळायला लावलं नाही
हर एक की निगाह अपने लाल वाली कुर्सी पे, किसको मिलती है देखना है.
विद्यार्थ्यांना आपण शिकवतो, आपण अंतर ठेवायचं नाही, आपण अंतर ठेवत नाही.
बहुत प्यार से कुर्सी की ओर देखते हुए चलते हुए सब मैडम,
विद्यार्थ्यांना अंतर ठेवा दोघांमध्ये ना, आपण चिटकून चालतो, आपल्याला कशी खुर्ची भेटल?
लेकिन देखना है कुर्सी किसके हाथ में आती है. और इसी के साथ
Well try, well try, well try.
ना, कमी करू नाही, अंतर मजाच आहे, जास्त अंतर पाहिजे.
पुढे पण धावू शकता ना?
चलते चलते कुर्सी तो नहीं मिलने वाली, दौड़ना जरूरी है.
थांबा आता, आता गडबड करायला लागला.
मागून पुढं,
थांबा.
आता तीन बक्षिसं काढा, एवढे धावले आम्हाला.
मागून पुढे धावू शकतात का?
तसा हिचा पाय पुढे गेला होता.
मागून पुढे धावू शकतात नाही? असं कसं काय समजा
असल्यावर मागे येऊन नाही बसू शकत.
अभी आदमी चार और गोलियां तीन,
तसं नाही, आता रनिंग करताना ह्या मॅडम इकडून धावू शकतील ना?
जाऊ शकतात हो.
हा, मग ते तसंच बोलतो मी.
अरे पाचशापूरचाच नंबर येईल किती केला तरी.
आदमी चार और गोली तीन.
ग्रामपंचायत आला तर पाचशापूर.
देखना है क्या होगा अब, तेरा क्या होगा कालिया. अब तेरा महेंद्रा वर्सेस केले.
अरे अरे, फास्ट धावा.
अश्विनी पुढे पळ.
अरे अरे
अभी दौड़ना ही है अभी.
अरे रे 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 रे.
नाही नाही नाही.
आणि सगळे चर्चा करत आहेत आता फायनलसाठी. बघूया आता कोण विनर होतो आहे. ही लहान मुलं सुद्धा बघत आहेत. मॅडम आहेत, सांबरे मॅडम, पटारे मॅडम आणि मुले. आता खुर्चीच नाही.
हा, चला.
खुर्चीला पहिला स्थान जिंकला.
बरफपाडा जिंकलं पाहिजे हा.
वाशिन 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 वाशिन.
अरे, असं कसं?
वाशिन वाशिन.
अरे अरे.
वाशिन वाशिन.
अजून अजून. आ! जिंकले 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 जिंकले. आणि विनर आहेत बरफपाड्याच्या मॅडम. बघू शकता त्यांचा किती उत्साह वाढत आहे. हा, अभिनंदन द्या. Okay okay okay.